लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी. खाकेत लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी. कपडा न लत्ता न खायाला भत्ता, फजिती होती माय मोठी. माय भीमान, माय बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. खाकेत लेकरू हातात झाडणं, डोईवर शेणाची पाटी. कपडा न लत्ता न खायाला भत्ता, फजिती होती माय मोठी. माय भीमान, माय बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मोडक्या झोपडीत होती माय मोडकी ताटी, फाटका लुगड्यानं होत्या माझ्या 17 गाठी. मोडक्या झोपडीत होती माय मोडकी ताटी, फाटका लुगड्यात होत्या माझ्या 17 गाठी. पोरग झालं साहेब, सुना झाल्या साहेबिनी. पोरग झालं साहेब, सुना झाल्या साहेबिनी. सांगत ज्ञानाच्या गोष्टी, सांगत ज्ञानाच्या गोष्टी. माय भीमान, माय बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
टाळ्या वाजवा रे.
माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. सांगून सांगून गेले केले माय भरचे कष्ट. सांगून सांगून गेले माय भरचे कष्ट. नव्हतं मिळत आहो, नव्हतं मिळत आहो खरकट आणि उष्ट. नव्हतं मिळत आहो खरकट आणि उष्ट. असाच घास दिला भीमान जगास वाटी वाटी. असाच घास दिला भीमान जगास वाटी वाटी. माय भीमान, माय बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मावा उत्तम खेळता खेळता होता, तेव्हा सांगत त्याचा मुलीचा पत्ता नव्हता. मावा उत्तम खेळता खेळता होता, तेव्हा सांगत त्याचा मुलीचा पत्ता नव्हता. पूर्वीच्या काळात असंच होतं, बातबडी नव्हती खोटी. पूर्वीच्या काळात असंच होतं, बातबडी नव्हती खोटी. माय भीमान, माय बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
छान.